shlok pendhari बोलतोय, समाजसेवक shlok pendhari बोलतोय.
हा, बोला.
निलेश जाधव बोलताय का?
हो.
साहेब, सन सिटीमध्ये जी नाले सफाई सुरू आहे त्याचा जो मलबा आहे तो आपण एका सन सिटीच्या मागच्या भागात म्हणजे 100 मीटर अंतराने येऊन टाकत आहात. तर त्याची तुमच्याकडे महानगरपालिकेची परवानगी आहे का? तिकडे टाकायला सांगितलंय का तुम्हाला महापालिकेने?
नाही, तसं काही नाही सांगितलं.
मग इकडे गाड्याच्या गाड्या कमीत कमी 10-15 गाड्या इकडे खाली झाल्या मलब्याच्या.
प्रॉब्लेम काय सांगा, अडचण काय होते ते सांगा मला.
साहेब, मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला परवानगी आहे का पहिले मला ही गोष्ट ऐकायची आहे.
नाही, पहिली गोष्ट मला सांगा, अडचण काय होते
अडचण अशी आहे साहेब, 14-15 करोड रुपये खर्च केले जातात नाले साफसफाई होते. हा मलबा उद्या पाणी भरल्यानंतर पुन्हा नाल्यात जाणार आहे.
कुठे जाणार? काही संबंध नाही तिथे. बरं आहे बघा कुठे टाकलाय तो.
ऐका ना साहेब, मी काय तुम्हाला सांगतो, ऐका ना, मला एक गोष्ट सांगा, इकडे तुम्हाला टाकायची परवानगी आहे का?
पहिली गोष्ट तिथं अडचण काय ती मला सांगा, आपण त्याच्यावर मार्ग बोलू.
मला फक्त मला तुमची परमिशनचं ऐकायचं आहे. मला अडचण काय ते मी सांगतो तुम्हाला, पण मला सांगा पहिले तुमची परमिशन आहे का?
नाहीये, नाहीये.
मग तुम्ही कसं काय?